सेम प्लॉट होता, सेम शर्ट होता आणि एक व्हिडिओ बनवला होता मी आंब्याविषयी की आंब्याची दोन प्रकारे लागवड केली जाते, एक एक सितू आणि एक In situ. तर त्याविषयी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की In situ लागवड म्हणजे काय आणि एक situ लागवड म्हणजे काय. तर सोप्या भाषेमध्ये सांगतो की जो In situ पद्धत आहे जी की ज्याच्यामध्ये डायरेक्ट जे कोळी आहे आंब्याची ती जिथं आपल्याला लावायची शेतामध्ये त्या ठिकाणी कोळी टाकून डायरेक्ट आंब्याचं झाड उगवलं जातं. या पद्धतीला In situ पद्धत म्हणतात. तर अशा पद्धतीने हे लागवड केलेली आहे. पूर्ण प्लॉट बघताय तुम्ही की याच्यामध्ये काय केलेलं आहे, डायरेक्ट जे आंब्याच्या कोळी आहेत ते जागेवरती टाकलेले आहेत आणि नंतर त्याच्यातून आंब्याचं झाड आलेलं आहे आणि नंतर त्याची आपण ग्राफ्टिंग करतोय. तर हे कशामुळे करायचं असं की आपण बऱ्याच वेळेस बघतो की आता आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तर लागवड करते वेळेस आपण काय करतोय, डायरेक्ट कुठून तरी नर्सरीमधून झाडं आणतोय आणि त्याची लागवड करतोय. याच्यामध्ये वेळेची बचत तर होते, परंतु असे कोणत्या गोष्टी त्यामध्ये अशा होतात की लोक आता असं करायला लागलेत की डायरेक्ट आंब्याच्या कोळी टाकायच्या आणि त्याला नंतर कलम करायची, असं एवढं अवघड लोक का म्हणजे चूज करतायत. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपण जे नर्सरीमधून जे झाडं घेतो ते आपण म्हणजे वेळ तो वाचतो आपला त्याच्यामध्ये, पण काय होतंय की काय काय वेळेस जे झाड आहेत त्याच्या कुठंतरी गावरांच्या कोळी टाकलेल्या असतात, त्यातून झाडं उगतात आणि नंतर ते उपटून घेतात. उपटून घेतल्यामुळे तिथं कुठंतरी त्याची मुळी डॅमेज झालेली असू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे नर्सरीमध्ये कलम केल्यानंतर जास्त दिवसापर्यंत ते झाड जर स्टोअर करण्यात आले तर त्याची जी मेन मुळी आहे तर ती मुळी काय होणार आहे, जी खाली जायची ना तर ती तिथं कॉईल होते. कॉईल जर झाली एक वेळेस मुळी तर म्हणजे त्याचं जे अन्नद्रव्य घेण्याची जी क्षमता वगैरे ती त्या मुळीची कमी होऊन जाते. आता ही पद्धत कशी, याच्यामध्ये काय आहे आता पूर्ण पहिल्यापासून सांगतो मी. तर काय एक बेड प्रिपरेशन केलं जातं. तुम्हाला ज्या प्लॉटमध्ये आंबे लावायचे तिथं बेड प्रिपरेशन केलं जातं आणि तुम्हाला ज्या डिस्टन्सवर आंबे लावायचे, आता हा प्लॉट बघताय पाच मीटरची याची दोन ओळीमधलं अंतर आहे आणि दोन झाडामधलं जे अंतर आहे ते अडीच मीटर आहे. ते अडीच मीटरवरती काय केलेलं आहे की दोन तीन आंब्याच्या कोळी टाकायच्या आणि त्या उगल्यानंतर जे चांगले असतील त्या दोन्हीची तिथं काय करायची, कलम करून बांधायची. तर असं काय करायचंय, सर्वात महत्वाचं कारण याचं की असं केल्यामुळे काय होतं की ही जाग जी झाडाची मेन जागा आहे, मूळ जागा आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे की जे झाडाची मुळं आहेत ते सुरुवातीपासून इथं मातीमध्ये सेट होणार आहेत आणि त्याला उपटून काढायची आपल्याला गरज लागणार नाही. आणि त्याचं जे मेन मूळ आहे ते मेन मूळ चांगलं जमिनीमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे ही झाडं जास्त वर्ष टिकणार आहेत. जी आपण दुसरीकडून नर्सरीमधून जी झाडं आणणार आहेत तर ते त्याच्या मुळात ते मध्येच कॉईल झाल्यामुळे त्या मुळात तेवढ्या व्यवस्थित खाली जमिनीमध्ये रुजत नाहीत, तेवढ्या खाली जात नाहीत पूर्णपणे. त्याच्यामुळे ती झाडं आहेत ना त्याचं जे आयुष्य आहे ते कमी असू शकतं. आणि हे झाडं पूर्णपणे याची जी मूळ जागा असल्यामुळे काय होतंय की चांगले ही झाडं टिकून राहतात जमिनीमध्ये. तर अजून एक दुसरी गोष्ट, आता याची कलम कधी आणि कशी करायची, तर साधारणपणे एक झाड उगून आल्यानंतर त्याची काडी व्यवस्थित कलम करण्याची योग्य झाल्यानंतर तिथं आपल्याला कलम करायचे. आणि दोन आंब्याची कलम अजून का करायची, तर काय होतं, एक जर काडी जर त्यातली जर समजा वीक असेल, कमजोर असेल, तर त्यातली जी चांगली काडी आहे त्याला आपण कलम करू शकतो. आणि दोन्हीची जर कलम केली तर दोन्ही झाडाचं बळ जे आहे ते एका झाडाला भेटणार आहे. आता माझ्या मागे बघता इकडे पूर्ण कलम केली जाते. आता हे जे दोन झाड आहेत, आता काही ठिकाणी दोन्ही झाडाला कलम केलं जातं, काही ठिकाणी जर होत नसेल तर आपण एका सिंगल झाडाला कलम करतोय. आता इथं पण कलम केलेले आहे, तिकडे पण कलम केलेले, कलम करण्याचं काम आपलं चालू आहे. एक आपण जूनच्या वेळेला या आंब्याची लागवड केलेली होती आणि आता त्याची आपण कलम करतोय. आता हे बघू शकता कशा पद्धतीने इथं कलम केले जाते. असं कलम आपल्याला काय करायचं, जे प्रोफेशनल लोक आहेत त्यांच्याकडून तिथं कलम करून घ्यायची. आता यांना व्यवस्थितरित्या माहिती, त्याच्यामुळे ते चांगल्या पद्धतीने तिथं कलम करत आहेत. असं केल्यामुळे अजून काय फायदा आहे की जे काही रोग असतील बाबा, आता मालफॉर्मेशन एक समजा म्हणजे महत्वाचा रोग आहे आंबा लागवडीमध्ये, की एक वेळेस मालफॉर्मेशन जर आला तर तिथं कंट्रोल होत नाही. तर अशा पद्धतीमध्ये काय होतंय की ज्यावेळेस आपण जागेवरती कलम करायची असतं, म्हणजे आपण वरची काडी चूज करतो, जी काडी निवडतो ते आपण चांगल्या पद्धतीने निवडतो आणि नर्सरीत कशा प्रकारची काडी निवडलेली आहे हे आपल्याला तिथं माहित नसतं. किंवा जे ग्राफ्टिंगचे टूल असतात ते जर डिसइन्फेक्टेड जर केलेले नसतील तर त्याद्वारे मालफॉर्मेशन वगैरे नावाचे जे रोग आहेत ते तिथे येऊ शकतात आणि काही वेळा खात्रीशीर रोपं मिळतील याची गॅरंटी नसते. पण अशा पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपण काय आपल्याला जी पाहिजे ती व्हरायटी आपण तिथं बनवू शकतो. दुसरं म्हणजे सांगितलं जसं मालफॉर्मेशनचं कंट्रोल आपण चांगल्या प्रकारे करू शकतो. आता इथं देखील बघताय तुम्ही कलम केली जाते आणि समजा ह्यांच्याकडे जर काही वेगळी माहिती असेल तर ती आपल्याला सांगतील कशी कलम करायची कशी नाही. इथं बघताय ही जी काडी घेतलेली आहे याला म्हणजे अं, ज्या मातृवृक्षातून घेतलेली याला समजा आपण काडी म्हणतो, इंग्लिशमध्ये सायन म्हणलं जातं याला. आणि हा जो खालचा भाग आहे आंब्याचा याला रूट स्टॉक म्हणलं जातं आणि वरची जी काडी याला सायन म्हणलं जातं. आता इथं कलम केलेली बघा कशा पद्धतीने व्यवस्थितरित्या त्याची ग्राफ्टिंग केली जाते. तर ग्राफ्टिंग केल्यानंतर तिथं काय काळजी घ्यायची, तर ग्राफ्टिंग केल्यानंतर तिथं अनेक रोग येऊ शकतात. आपण जशी यांना माहिती विचारली की यांनी सांगितलं की कलम केल्यानंतर साधारण वीस दिवसाच्या नंतर त्याचा फुटवा व्हायला चालू होतो. परंतु त्याच्यापूर्वी कलम केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तिथं एखाद्या चांगल्या बुरशीनाशकाची फवारणी करायची. बुरशीनाशक कोणतं वापरू शकतो आपण, की बावीस टीन असेल ज्याच्यामध्ये कार्बन डेझिम हा घटक आहे त्या, किंवा ब्लू कॉपर ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक आहे. त्या बुरशीनाशकाची तिथं आपला फवारणी घेणं गरजेचं आहे. कारण की काही वेळेस काय होतं की हिवाळ्याचे जर म्हणजे हिवाळा तर अजून चालू नाहीये, परंतु काही ठिकाणी दवबिंदू पडू शकतात किंवा काही जर ठिकाणी जर पाऊस झाला तर पावसाचं पाणी साचून तिथं बुरशी लागू शकते आणि कलम जी ती खराब होऊ शकते. त्यामुळे कलम जर पूर्ण झाली करणं ग्राफ्टिंग पूर्ण झाल्यानंतर तिथं काय करायचं की चांगल्या बुरशीनाशकाचे सांगितलं जसं तिथं योग्य प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड असेल तर एक ग्रामनी आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड ब्लू कॉपर जर असेल तर तीन ग्राम प्रति लिटर या प्रमाणामध्ये तिथं फवारणी घ्यायची. आणि हे मामा <laughs> कलम करून दाखवते, त्यांच्याकडे जर काही वेगळी माहिती असली तर आपण त्यांना विचारू. मामा कशा पद्धतीने कलम करायची कशी नाही त्याची एक थोडीशी माहिती द्या आम्हाला.
ही जी काडी आहे ही आपण अशा पद्धतीची काडी काढलेली आहे.
हा.
तर हिची पाचर मारायची आणि पाचर कलम करून ह्याच्यामध्ये अं, व्यवस्थित काप घ्यायचा आणि योग्य पद्धतीने बसून अं, पट्टी मारून टाकायची.
हो हो ठीक आहे. म्हणजे काडी निवडताना काय काळजी घ्यावी लागते बाबा, काडीची म्हणजे जाडी वगैरे अशी पाहिजे असं,
हा, जाडी आणि असं तोंड पूर्ण फुटलेलं पाहिजे.
हा म्हणजे फोटो होईल अशा पद्धतीचं त्याचं हे पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे काडीच्या जाडीचा वगैरे काय फरक पडतो की बाबा काडी मोठी पाहिजे किंवा छोटी पाहिजे असं काही नाही का?
अं, झाड बघू, झाडानुसार असतं.
म्हणजे जशा पद्धतीचं हे खालचं झाड आहे तशा पद्धतीने काडी आपल्याला त्यात बसवावं लागते झाडाच्या हिशोबाने.
हम्म. हा, हो.
ठीक आहे, म्हणजे अं, कलम करण्याची आपली आपली टेक्निक असते. जे समजा एक्सपर्ट माणसं आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने म्हणजे करतात. अं, ते त्यांना एक्सप्रेसच करता येईल याचं काय असं हे नाही, फक्त ते त्यांच्या म्हणजे स्किल असतात त्यांच्यामध्ये, ते तशा पद्धतीने करतात. तर याच्याविषयी तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि अशाच पद्धतीने माहिती घेण्यासाठी जर इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा आणि जर युट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.